नमस्कार मंडळी, मृदुला होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. आणि आज आपण मस्त चटपटीत अशी वांग्याची कापं बनवणार आहोत, जी मोस्टली सगळ्यांच्या आवडीची असतात आणि बनवायला अगदी सोपी, पटकन बनतात आणि खूप चविष्ट लागतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मोठ्या आकाराची मी दोन वांगी घेतलेली आहेत स्वच्छ धुवून. जी वांगी कलरची वांग्याच्या भरताची जी वांगी भेटतात ना त्याचीसुद्धा कापं खूप छान होतात, पण मला ती वांगी भेटली नव्हती त्यामुळे मी ही घेऊन आली. तर ही सुद्धा खूप चवीला छान होती वांगी. बघू शकता या आकाराने मी यांना कट करून घेतले. अगदी छोट्या छोट्या जाडीच्या प्रमाणाने याला कट करून घ्यायचे. वरून चवीनुसार मीठ लावलेलं आहे. लाल तिखट एक चमचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट इथे वापरू शकता. सोबतच अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी आणि जिरे पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर एक चमचा घातले. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याला जे आपण मीठ लावलं आहे ना त्याने हलकं पाणी सुटतं आणि हे सगळे मसाले लावायला अगदी सोपं होऊन जातं. बोटाने चोळून चोळून अगदी कापाच्या प्रत्येक कापाच्या दोन्ही साईडला हे मसाले लावून घ्यायचे आहेत आणि अगदी पाच मिनिटासाठी रेस्टला ठेवायचे आहेत. आता एका प्लेटमध्ये मी थोडं तांदळाचं पीठ आणि थोडा बारीक रवा घेतला आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हलकंसं लाल तिखट टाकलं आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. जी वांग्याची कापं आहेत ना त्यांचं वरचं कवर आहे ते याच्यामुळेच बनतं आणि खूप अशी कुरकुरीत बनतात ती कापं, त्यामुळे आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ते पॅन ठेवला आहे, पाच मिनटं झाली होती तर सगळे मसाले कापांमध्ये छान मुरलेत. तर आता आपण भाजायला घेऊया. तर इथे मी अगदी दोन चमचेसारखं तेल घातलं आहे, याच्यामध्ये खूप जास्त तेल लागत नाही. आता प्रत्येक काप आहे ते असं पिठामध्ये छान घोळवून घ्यायचं. सगळ्या बाजूनी व्यवस्थित पिठाचं कोटिंग झालं पाहिजे. हलकी कापं ओली असल्यामुळे हे पीठ आहे ते पटकन त्याला चिकटतं. आता ही सगळी कापं आहेत ते आपल्याला तेलावरती छान अशी मांडून घ्यायची आहेत. जेवढी तव्यामध्ये मावतात ना तेवढी सगळी घालायची आहेत. तेल हलकं गरम होऊ द्यायचं. खूप जास्त तेल गरम झालेलं असलं ना तर कापाची पटकन एक बाजू करपते, त्यामुळे मीडियम गॅस ठेवायचा आहे. हलकी बाजू एक साईडनं भाजली ना की आपल्याला हलक्या हाताने यांना परतून घ्यायचं आहे. तुम्ही चिमट्याचा वापर केलात तरी चालेल. दुसरी साईड पुन्हा तशी छान भाजू द्यायची आहे आणि आपल्याला पलटून घ्यायचं आहे. बघू शकता हलका कलर चेंज झाला आहे. अशा पद्धतीने असा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला यांना भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ती मस्त कुरकुरीत होतात. आणि गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, मीडियम टू लो गॅसवरतीच भाजायचे आहेत, मग ती मस्त कुरकुरीत होतात. बघू शकता. आणि कडेची ती जी साल आहे ती बऱ्यापैकी सुरकुतली आहे, म्हणजे आपली कापं आहेत ती मस्त शिजलेत. वांग्याची कापं आहेत ते शिजायला खूप हलकी असतात. बटाट्याच्या कापांसारखं यांना कवर करून किंवा पाण्याचा शिंतोडा वगैरे मारायची गरज वाटत नाही, अशीच ती मस्त शिजली जातात एका वाफेवरती. आणि तुम्ही बघू शकता की ती मस्त कलर आलेला आहे आणि चवीलाही अगदी अप्रतिम झाली होती. नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा. आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. Bye bye.